ॲडव्होकेट एम एन देशमुख कला विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय राजूर येथे आंतरराष्ट्रीय योग दिन कार्यक्रम संपन्न झाला. या योग दिन कार्यक्रमात महाविद्यालय आणि सर्वोदय विद्या मंदिर राजूर येथील राष्ट्रीय छात्र सेना विभाग, राष्ट्रीय सेवा योजना विभाग, विद्यार्थी विकास मंडळ तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. योग प्रशिक्षक श्री गोविंद पवार यांनी प्राणायामाचे महत्त्व समजावून सांगून ताडासन, वृक्षासन, हस्तपादासन, पद्मासन, वज्रासन, उष्ट्रासन, मत्स्यासन, हलासन, भुजंगासन, शलभासन आणि शवासन या योगासनांचं प्रात्यक्षिक करून घेतलंय. त्याचबरोबर कपालभाती, अनुलोम विलोम, भ्रामरी आणि भस्त्रिका या प्राणायाम तंत्रांचाही सराव उपस्थितांकडून करून घेतला, अशी माहिती महाविद्यालयाचे प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर भाऊसाहेब देशमुख यांनी दिली आहे. या आंतरराष्ट्रीय योग दिन कार्यक्रमात महाविद्यालयाचे प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर BY Deshmukh यांनी सक्रिय सहभाग घेऊन उपस्थितांना नियमित योगाचं पालन करण्याचं आणि आरोग्यदायी जीवनशैली अंगीकारण्याचं आवाहन केलंय. कार्यक्रमाचा समारोप ओमच्या सामूहिक घोषणानं झालाय. त्यातून एकात्मतेची आणि शांततेची अनुभूती मिळाली. तसेच या उपक्रमामुळे योगाचं शारीरिक व मानसिक आरोग्यासाठीचं महत्त्व अधोरेखित झालंय. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी captain RC Muthe, first officer SR Deshmukh, प्राध्यापक BK Thorat व डॉक्टर VN गीते यांनी विशेष प्रयत्न केले. आज दिनांक न्यूज मराठीसाठी राजूरहून विलास तुपे.
काय एका जागेवर बसून शांत मनाने बसणं, त्याला आपण तप असं म्हणतो. तर पूर्वीचे ऋषीमुनी वगैरे या प्रकारची कृती करायचे आणि ही मनाची एकाग्रता, आत्मविश्वास आणि आपली शरीरयष्टी अत्यंत सुदृढ ठेवण्याच्या दृष्टीने ही कृती अत्यंत महत्त्वाची. आता हे परदेशातल्या लोकांना देखील समजायला लागलं की भारतातले ऋषीमुनी पूर्वी करत होते ते अत्यंत चांगलं करत होते, म्हणून त्याचं महत्त्व त्यांना पटायला लागलं आणि म्हणून ते देखील जगामध्ये सुद्धा त्यांनी योगा दिन सुरू केला. आज अमेरिकेमध्ये देखील योगाचे क्लास चालतात, सगळे लोक एकत्र येऊन योगा करतात. हे योगाचं महत्त्व पटवून देणारा भारत हा देश जगातला एकमेव देश आहे का ज्याने योगाचं महत्त्व संपूर्ण जगाला समजावून सांगितलं, बरोबर नाही? आणि म्हणून आपण दररोज अशा प्रकारचे जर एक 10-12 आसन जर आपण केले तर मला वाटतं आपल्याला डॉक्टरकडे जाण्याची अजिबात गरज भासणार नाही, कधीही तुम्हाला गोळी घेण्याची गरज भासणार नाही, कुठलंही शरीर तुमचं दुखणार नाही, तुमचे अवयव देखील मजबूत राहतील, पोटाचे विकार होणार नाही, हाडं दुखणार नाहीत आणि चांगली बॉडी आपली राहील. आणि म्हणून अशा प्रकारची योगासनं हे आपण दररोज केली पाहिजे. सकाळची पिरियड आपण कॉलेजला येण्यापूर्वी, शाळेला येण्यापूर्वी एक तासभर जर आपल्यासाठी आपण दिला तर आपलं शरीर अतिशय भक्कमपणे तयार होईल. काय?